बापू आपल्या हातात आहे हा सोहळा घाट मला केसरी सम दोन हजार चोवीस मैदानातला फायनलचा फेरा पडतो एकूण आठ वाऱ्या आठ या घरी रण संग्राम आहे कोण होतो एक नंबर आव्हान हो करी सुंदर असे म्हणतात शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो हा पुढे जा पुढे किती जण झोपलात बघा बघा ते काय झाले बघा भेटायला येतोय का त्यांना येते का अँब्युलन्स घ्या तिकडे अँब्युलन्स जाधव अँब्युलन्स आले पुढे जा बैलगाडी शरीरा थरवार इथं काही घडू शकता जागा किसी कोच नाही कष्टाला चीज आहे इथं कोणी छाती टाकून यायच नाही मी आज एक करणार म्हणून रोत्याचं नव्हतं आणि नव्हत्याच होतं आणि कधी काही घडू शकतो याला वैलगडा शरीर क्षेत्र असं म्हणता सकाळ बसला पुकारणारे सांगते की आपला जीव सांभाळा आपण माघासवरून उभारावा जीवन नाक मोलाच आणि आनंद क्षणाचा आहे